रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाने मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे अनेक जिल्ह्यांना जो आहे तो रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. खरं तर 28 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत जवळपास, 27 तारखेपासून 30 तारखेपर्यंत जवळपास हा अतिवृष्टीचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे अनेक जिल्ह्यांना. त्यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिकसह पालघर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा अनेक जिल्ह्यांचा जो आहे त्यात समावेश आहे आणि अशा अनेक जिल्ह्यांना सावध राहण्याचा जे आहे ते इशारा देखील देण्यात आलेला आहे. मराठवाड्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडतो आहे, मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस पडतो आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र जवळपास या अतिवृष्टीमुळे आणि मुसळधार पावसाने जे आहे ते व्यापलेलं आहे. त्यामुळे अनेकांना जे आहे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेकांना मदत देखील मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आलेली आहे. सध्या आपण आहोत अंधेरीच्या DN नगर मेट्रो स्टेशन जवळ. तुम्ही पाहू शकता प्रचंड प्रमाणात पाऊस या ठिकाणी देखील अंधेरी भागात पण पडत आहे आणि त्यामुळे अंधेरीच्या सबवेमध्ये देखील दरवेळेसप्रमाणे यंदाही पावसामुळे पाणी साचल्याचं दृश्य निर्माण झालेलं आहे. आणि आता DN नगर या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता अंधेरीत देखील सकाळपासूनच अतिमुसळधार पाऊस पडतोय आणि रात्रीपासून सलग पाऊस पडत असल्यामुळे पावसाने जराही विश्रांती घेतलेली नाहीये. त्यामुळे या ठिकाणी अनेकांना नागरिकांना जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागतोय. खरं तर सुदैवाने आज रविवार असल्यामुळे फार लोक कर्मचारी जे आहेत ते कार्यालयासाठी बाहेर पडले नाहीत. मात्र असाच जर जोर जो आहे तो जर उद्यापर्यंत राहिला, सोमवारपर्यंत, कारण 30 तारखेपर्यंत हवामान विभागाने हा इशारा दिलाय, त्यामुळे उद्या पण जर अशाच प्रकारे पाऊस कोसळत राहिला तर कदाचित उद्या येणाऱ्या कर्मचाऱ्यांना वगैरे जे आहेत बाहेर पडणाऱ्या कर्मचाऱ्यांना या सगळ्या गोष्टींचा त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र जर असाच पाऊस जर आज रात्रीपर्यंत सुरू राहिला तर कदाचित उद्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाकडून काहीतरी योग्य तो निर्णय सुरक्षेच्या दृष्टीने घेण्यात येईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता सकाळपासूनच मुंबईला तर मुंबईच्या अनेक सखोल भागांमध्ये जो आहे तो रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जो आहे पाणी साचलेला आहे. काल सुद्धा पावसाचा जोर होता, मात्र काल पावसाने मध्ये मध्ये विश्रांती घेतली होती. मात्र आज काल रात्रीपासून जो आहे ते पावसाने जरा सुद्धा विश्रांती न घेता सलग हा पाऊस जो आहे तो कोसळतोय आणि त्यामुळे नागरिकांना जे वैयक्तिक कामासाठी बाहेर पडले, जे खरंच त्यांच्या अत्यावश्यक गोष्टींसाठी बाहेर पडले त्यांना या सगळ्या गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या सगळ्याचा परिणाम देखील आहे तो रेल्वे लाईनवर देखील पडला आहे. जसं की मध्य रेल्वे आणि हार्बर लाईनवर सर्वात जास्त जो आहे या पावसाचा परिणाम होत असतो आणि त्याचप्रमाणे आजही हळूहळू रेल्वे लाईन विस्कळीत होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर रस्ते जे आहेत तर तिथे देखील पाणी साचायला सुरुवात झाली आहे. खड्ड्यांमुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लोक जे आहेत जे जे गाड्या ज्या आहेत सावकाश चालवतात, त्यामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी जे आहेत ते वाहतूक कोंडीचं दृश्य देखील पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे प्रवाशांना देखील या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाकडून लोकांनी अत्यावश्यक गोष्टींशिवाय, गरजेशिवाय बाहेर पडू नये असे देखील लोकांना सूचना ज्या आहेत नागरिकांना ते देण्यात आलेल्या आहेत.
सध्या आपण आहोत दादर रेल्वे स्थानकावर. आपण बघू शकतो काल मुंबईमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला होता आणि पावसाचा जोर जो आहे तो कायम तसाच बघायला मिळतो. आजूबाजूचा परिसर आपण बघू शकतो, दादर फुल मार्केट इथे आहे आणि वाहनांची वर्दळ अल्पशा कमी आहे, कारण रविवार असल्यामुळे शासकीय कार्यालय असतील, खाजगी कार्यालय असतील ते अल्पशा प्रमाणात बंद राहताना आपल्याला दिसतात. आणि आजूबाजूचा जो परिसर आपण बघतोय त्या अल्पशा तिथे गर्दी आहे आणि विविध रेल्वे लाईनवर सुद्धा मेगा ब्लॉक देण्यात आला आहे. चर्चगेट साईड असेल तिथे आपण बघू शकतो आणि रेड अलर्ट देण्यात आला, रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि पालघर, रायगड, ठाणे जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा हा देण्यात आला आहे. आता आपण बघू शकतो BMC ने जे आहे ते काही निर्णय घेतले. अतिवृष्टी झाल्यास BMC आता सज्ज झालेली आहे. आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपण इथे दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. लोकांची वर्दळ रविवार असल्यामुळे थोडी कमी आहे, पण काही बाहेर फिरण्यासाठी आपल्याला लोक इथे जाता येताना दिसत आहेत. अशातच आता प्रशासन ह्याच्याकडे कोणत्या नजरेने बघतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि मुंबईमध्ये नागरिकांना एक आव्हान आहे, घरी राहा, सुरक्षित राहा. आवाज इंडियासाठी साक्षी यादव.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास 1-1:30 वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे 4 तास 5 तास काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. काम नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपले सोबत आहे. जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी माननीय आमदार खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या. धन्यवाद.